Hello parents, most commonly ओपीडीमध्ये काही प्रश्न विचारले जातात पॅरेंट्सकडून. त्यापैकी एक आहे की आमच्या मुलांना आम्ही नॉनव्हेज देऊ शकतो का? नॉनव्हेज मुलांना कधीपासून सुरुवात करावी आणि नॉनव्हेज पदार्थापैकी कोणते कोणते पदार्थ मुलांना खायला देऊ शकतो? तर डेफिनेटली येस, तुम्ही लहान मुलांना नॉनव्हेज खायला देऊ शकता. सहा महिन्यानंतर बाळाला वरचं खायला तुम्ही देऊ शकता. सुरुवातीला भाताची पेज किंवा डाळीचं पाणी यासारख्या साध्या पदार्थांनी तुम्ही सुरुवात करू शकता. ते जर व्यवस्थित पचत असेल तर त्यानंतर तुम्ही मटन किंवा चिकनच्या सूपकडे वळू शकता. जर बाळ मटन आणि चिकनचे सूप व्यवस्थित पचवत असेल तर त्यानंतर तुम्ही नेहमीपेक्षा जास्त शिजवून चिकन किंवा मटन देखील खायला देऊ शकता. अॅनिमल ओरिजिन फूड म्हणजे मटन, मासे, अंडी, दूध यासारख्या पदार्थामध्ये good amount of amino acid, good amount of protein, vitamins, minerals या प्रकारचे जे इसेन्शियल गोष्टी ज्या शरीरासाठी लागतात त्या प्लांट ओरिजिन फूडपेक्षा जास्त असतात. त्यामुळे डेफिनेटली तुम्ही लहान मुलांना नॉनव्हेज फूड खायला देऊ शकता. व्हिटॅमिन बी ट्वेल्व जे लहान मुलांमध्ये नवीन रक्तपेशी तयार करण्यासाठी उपयोगात आणले जाते ते प्रामुख्याने नॉनव्हेज फूड म्हणजे मटन, मासे, अंडी या प्रकारच्या फूडमध्ये मिळते. अॅनिमल सोर्स फूडमधील अजून एक प्रकार म्हणजे मासे. माशामध्ये good amount of vitamin A असतं, त्यामुळे लहान मुलांमध्ये डोळ्यांचे विकार होत नाहीत.